नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहे आता नाणेघाट या ठिकाणी. तर डामसे दादा आपल्याला माहिती देणार आहेत. दादा, काय सांगाल?
सर, आपण इथं आलो आहात, हा पुरातन मार्ग नाणेघाट आहे. आणि याच्यापुढं जर पाहिलं तर मी इथं बघतोय, मी ज्येष्ठ नागरिक म्हणून इथं दररोजच इथं लोकांना इथं मार्गदर्शक आहे. पूर्वेकडून आपण पाहिलं तर पुणे जिल्ह्याची बाँड्री आणि जुन्नर तालुक्याची बाँड्री आहे आणि पश्चिमेकडून पाहिलं तर ठाणे आणि मुरबाडची बाँड्री इथे आहे. दक्षिणेकडून पाहिलं तर खंडाळा, लोणावळा, भीमाशंकर, मच्छिंद्र गोरख, सिद्धगड, औफा घाट, जाऱ्या घाट, शेजारी जीवधन किल्ला आणि हा नाणेघाट आहे. इथून उत्तरेकडं पाहिलं तर भैरवगड आहे. भैरवगडा शेजारी माळशेज घाट आहे, हरिश्चंद्रगड, कोंबडगड, आजोबा, रतनगड, कळसुबाईपर्यंत छोटे मोठे किल्ले आहेत. येथे सातवाहन राजे आपल्याकडे होऊन गेले इसवी सन पहिल्या शतकात. त्यांची मुख्य राजधानी पैठण आणि उपराजधानी जुन्नर होती त्यावेळी. मग मुख्य राजधानी पैठण असल्यामुळे आणि उपराजधानी जुन्नर असल्यामुळे सातवाहनांच्या काळामध्ये त्यांना नेवासा मार्गे, नाशिक मार्गे पैठणकडे जाण्याचे रस्ते होते. पण या सह्याद्रीत त्यावेळी कुठला घाट नव्हता. त्यावेळी कुठला घाट नव्हता. आणि त्यावेळी सातवाहनाचा एक इंजिनियर संपूर्ण सह्याद्रीत फिरून पाहिलं, त्यांनी दगडाची चौकशी करून ही दगड पसंत करून ही खिंड फोडून तयार केली आणि खालपर्यंत फोडून वरपर्यंत आणली आणि दगडाची वळणं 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 बांधून एक घाटमार्ग तयार झाला. आणि नंतर त्यांनी दगडी रांजण वरती तयार करून ठेवला आणि दगडी रांजण तयार केला. आणि त्या काळामध्ये विरार, वसई, कल्याण, नाला सोपारा, रोमपासून ही जी बंदरं होती समुद्राकाठची, याच्यातून परदेशी माल आणला जायचा. परदेशातली जहाजं आल्यानंतर तो माल त्या बंदरात उतरल्यावर तो माल या नाणेघाटाने वरती आयात केला जायचा. हा वरती दिसतोय हा दगडी रांजण, हा दिवसातनं 2 वेळा भरला जायचा.
अच्छा अच्छा.
एवढी इथं रहदारी असायची. असा काही काळ सातवाहनांचा गेला. सातवाहनांच्या काळातच नाशिकची लेणी, कार्ल्याची लेणी आणि नाणेघाटची लेणी या बुद्ध भिक्षुकांच्या सहाय्याने सातवाहनांनी कोरल्या गेल्या. आणि त्याही नंतर पुढे काही त्यांच्यावरती नहपान एका राजाने स्वारी झाली सातवाहनावर. त्याच्यानंतर नागनिका राणी एक पराक्रमी राणी होऊन गेली. सातकर्णी राजे आणि नागनिका राणी यांनी त्या काळामध्ये मग 18 यज्ञ नागिनिकरांना केले होते. 18 यज्ञात एक राजसूय यज्ञ आणि एक अश्वमेध यज्ञ, हे 2 यज्ञ त्यांचे मुख्य होते. अश्वमेध म्हणजे घोडा सोडणे आणि लढाई करणे. आणि मग त्या काळात त्यांनी परत नाशिकवर शकांचा पराभव केला आणि त्याही नंतर पुढे सातवाहनानंतर आपल्याकडे बाहेरच्या सत्ता आल्या. ग्रीक आले, कुशाण आले, ग्रीक आले, पोर्तुगीज होऊन कितीतरी बाहेरच्या सत्ता. त्याही पुढे मराठ्यांना सत्ता नव्हती. आदिलशाह, निजामशाह, कुतुबशाह असे मुघलाचे युद्ध चालायचे.
बरोबर.
आणि मग युद्ध चालू असताना शहाजीराजे तर आदिलशहाचे सरदार होते. मग शहाजीराजांनी पराक्रम गाजवले, लढाई केला, सगळं केलं. पण आदिलशहाने परत शहाजीराजावर जेव्हा डाव चालू केला त्यावेळेला शहाजीराजांनी निजामांची साथ घेतली.
बरोबर.
आणि निजामांची साथ घेतल्यानंतर पुढे निजामांना साथ देण्यासाठी निजामांचा शेवटचा वंशज मूर्तिजा त्यांनी ह्या जीवधन किल्ल्यावर आणून ठेवला संरक्षणाला.
बरोबर.
पण ही बातमी आदिलशहाला कळल्यानंतर तो इथनं हलवला आणि संगमनेरजवळ पेमगिरी किल्ल्यावर ठेवला. आणि पेमगिरी किल्ल्यावर ठेवला, पण तो पकडला शेवटी. आणि त्याही पुढे आदिलशहा थांबला नाही. त्याने शहाजीराजांचे सासरे लखोजी जाधव आणि शहाजीराजे यांच्यात मोठं वैर लावलं. ज्या दिशेने शहाजीराजांचा मुलगा संभाजी येतोय त्याच दिशेने दत्ताजी म्हणून लखोजी जाधवांचा मुलगा येत होता.
बरोबर.
त्यांचं युद्ध लावलं.
बरोबर.
आणि त्या युद्धामध्ये लखोजी जाधवांचा मुलगा दत्ताजी मारला गेला. आणि दत्ताजी मारल्यानंतर मात्र लखोजी जाधव चवताळले. त्यांनी शहाजीराजांचा पाठलाग केला. त्यावेळेला शहाजीराजे माहुली किल्ले होते.
माहुली, अच्छा.
जिजाबाई ते गरोदर होत्या. आणि जिजाबाई घेऊन शहाजीराजे नाणेघाटावरती आले आणि शिवनेरीचा किल्लेदार विश्वासराव म्हणून किल्लेदार होता, त्यांनी जिजाबाई सर्व व्यवस्था केली आणि शिवरायांचा जन्म शिवनेरीवर झाला. आणि त्याही पुढे शिवरायांनी जीवधन असेल, हातसर, चावण, शिवनेरी या किल्ल्यांवर काही धान्य भरायला सुरुवात केली, साठा करायला सुरुवात. कशासाठी? एक एक किल्ला येळ पडल्यास वर्षोवर्ष आपल्याला लढावं लागेल, यासाठी धान्याचा साठा केला. नंतर शिवरायांना हे किल्ले घेता नाही आले, परत शिवनेरी घेता नाही आला, नंतर ताराबाईने घेतला. आणि मग नंतर त्याही पुढे शिवरायांनी सुरतेवर छापा टाकला. सुरतेचे हजारो घोडे, हजारो बैल भरून जे धन आणले ते काही पूर्व मार्गाने लोहगडावर गेले.
बरोबर.
आणि नाशिक मार्गे नाणेघाटाच्या पायथ्याला आले. ते घोड्यांच्या रेड्यांच्या खेचराच्या मदतीनं वरती आणले.
म्हणजे नाणेघाट.
मुघलांचे हेर परत फिरायला लागले. म्हणलं शिवराय उघड्या मैदानावर लढाई करत नाही आणि एवढे धन पुढं ठेवतो. शिवरायाने ते आणलेले धन त्या कुकडी नदीच्या एका डोहात टाकले. त्या डोहात टाकल्यामुळे त्या डोहाचं नाव माणिक डोह पडलं गेलं. आता तिथं माणिक डोह नावाचं गाव हयात आहे. त्याच्यावर धरण झालं, ते माणिक डोह नावाचं धरण आहे.
माणिक डोह बरोबर.
धन्यवाद सर.